Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळचं वातावरण एकदम सुंदर होतं आजचं, पूर्णपणे धुकं पडलं होतं. तर ही नवरात्रीच्या आदल्या दिवशीची क्लिप आहे, जेव्हा आम्ही संपूर्ण देवघर हे साफ करून घेतलेलं, एकदम स्वच्छ करून घेतलेलं. देवघर हे एकदम साफ केलेलं आहे, घासलेलं आहे, जे काही खराब असेल वगैरे ते सगळं साफ केलं आणि त्याच्यानंतर देवपूजा करून घेतली. तर नवरात्रीच्या दिवसा दिवसापासून आपल्या घरामध्ये घटस्थापना होते आणि त्याच्यासाठी आधीही आम्ही साफसफाई केलेली आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तेव्हा ऑलरेडी नवरात्र चालू झालेली असेल आणि मे बी नवरात्रीचा दुसरा किंवा तिसरा दिवस असू शकतो. तर आज आपण करणार आहोत घटस्थापना. हा नवरात्रीच्या दिवशीचा क्लिप आहे. त्याच्यानंतर क्रिशा त्रिशाला देखील सुट्टी होती, तर सकाळी आम्ही सगळ्यांनी एकदम व्यवस्थित आवरून घेतलं, केस वगैरे वॉश केलेले आहेत आणि आता आम्ही करणार आहोत घटस्थापना.
हा झालं.
नवरात्र
नवरात्र आमची फेवरेट, तुमची पण फेवरेटच असेल ना?
नुसतं आता बसवायचे.
आणि इकडे ते याच्यामध्ये आता धान्य कालवायचं आपल्याला.
येस, आणि दीदीने तांदूळ टाकले.
टाकले का ऑलरेडी?
हा, ऑलरेडी टाकले.
दे इकडे ते, बस खाली.
हे काय ग?
ते गहू,
गहू आपण पीठ बनवतो त्याच.
हम्म ते गहू आहे. आता हे याच्यामध्ये टाकायचं.
हे ते हे
तर अशा प्रकारे नागिनीच्या पानांवरती आपल्या देवघरातील देवपूजा करून ठेवले जातात, कारण की पुढचे नऊ ते दहा दिवस आपण देवांची पूजा करत नाही, फक्त घटाची पूजा केली जाते. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. वासंतिक नवरात्रात चैत्रशुद्ध प्रतिपदा ते चैत्रशुद्ध नवमीपर्यंत व शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवींची उपासना केली जाते. शारदीय म्हणण्याचे कारण इतकेच की हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते म्हणून. भारतामध्ये सर्वत्र या नवरात्रीमध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजा कृत्य घडते. दुर्गोत्सव हा वसंत वर्षातून शरद ऋतू व वसंत ऋतूतही साजरा करण्याची प्रथा असल्याने काही ग्रंथातून दिसून येते. दुर्गा देव देवतेचे महात्म्य भविष्य पुराणात कथन केलेले आढळते. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंददीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा केली जाते, म्हणजेच याला आपण घटस्थापना किंवा नवरात्रोत्सव असे म्हणतो. तर नवरात्रीच्या या नऊ दिवसांचं वेगवेगळं महत्त्व आहे. नऊ दिवसांच्या दिवसामध्ये आपण देवीची वेगवेगळी रूपं अनुभवतो आणि या रूपांचं वेगळं महत्त्व देखील आहे. त्याचसोबत या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण हळदी कुंकू, त्यासोबत सुवासिनींना उपवासाच्या पदार्थ देऊ शकतो किंवा त्यांना हळदी कुंकू देऊन उपवासाला बोलवू शकतो. त्यासोबत देवीचा गोंधळ घालू शकतो, गो जोगवा घालू शकतो. ललित पंचमी पण याच दिवसामध्ये येते आणि याचा शेवटचा दिवस असतो तो म्हणजे विजयादशमी, म्हणजेच आपला दसरा. तर दसऱ्याच्या दिवशी हे घट आपण खाली घेतो आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा देवांची पूजा वगैरे केली जाते. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण कन्यापूजन देखील करू शकतो. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसामध्ये कन्यापूजन केले जाते. तर ते पण अगदी देवींच्या नऊ रूपांची तुम्ही पूजा करता याचप्रमाणे त्याची पूजा केलेली असते. तर अशा प्रकारे आपल्या ह्या नवरात्रीचं महत्त्व आहे. जेवढं मला माहिती होतं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता मातीमध्ये आमचं धान्य कालवून झालं, त्याच्यावर मी पाण्याचा शिपका पण मारलेला आहे. त्यासोबत आता हा जो गडू आहे ज्याच्यावरती आपल्याला घटाची स्थापना करायची आहे त्याला हळदी कुंकू लावून घेते. त्यासोबत त्याच्यामध्ये सुपारी, पैसा हे सगळं टाकून त्याच्यावरती नागिनीची आपण पानं ठेवणार आहोत आणि नंतर नारळ ठेवून घटाची स्थापना करू. तर पहिली माळ ही नागिनीच्या पानांचीच असते, तर ती पण मी पुढे ठेवून करणार आहे. आणि हा घट आहे जो आपल्या देवघरामध्ये नेहमी असतो, तर त्याच्यावरती मी आता स्वस्तिक काढून घेते आणि मग ते आपण घटाची पूजा करून घेऊया. आणि नवरात्रीबद्दलची अजून एक आपल्या सगळ्यांना माहिती असणारी गोष्ट म्हणजे ही की दुर्गा देवीने महिषासूर राक्षसाचा वध केला होता आणि त्याचा शेवटचा दिवस म्हणजेच तो आहे दसरा. आणि देवी या नऊ दिवसांमध्ये पृथ्वीवरती येते. पृथ्वी हे देवीचं माहेरघर समजलं जातं आणि या नऊ दिवसामध्ये देवी पृथ्वीवरती आगमन करते आणि त्याचा आनंद म्हणून आपण ही नवरात्र साजरी करतो. आणि वेगवेगळ्या देशांमध्ये, देश नाही म्हणू शकत, वेगवेगळ्या राज्यांमध्ये नवरात्रीचं खूप वेगवेगळं महत्त्व आहे. गुजरात, कलकत्ता या ठिकाणी देखील देवीची खूप मनोभावे पूजा केली जाते. तर इथे आता घट बसवण्याची आमची सगळी तयारी झालेली आहे. फक्त आता घट मला उचलून देवाच्या पुढे ठेवायचा आहे, त्याच्यासोबत त्याला माळ लावायची आहे, दिवा लावून घ्यायचा आणि मग आमची घटस्थापनेची पूजा होऊन जाईल.
तर असा होता Navratri चा पहिला दिवस. आणि ही आहे आमच्या तेजेवाडी गावातील अंबिका माता, जी की इथे तुम्हाला लाइटिंग दिसते तिथे आता विराजमान होणार आहे आणि पुढचे नऊ दिवस धमाल असणार आहे इकडे. तर होपसो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.